श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गळती सुरू आहे. जुन्या दगडी मंडपाच्या छतातून ही गळती होते. पावसाचं पाणी भिंतीत झिरपून दगडी मंडपात गळती. जतन आणि संवर्धनाच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. वारकरी संप्रदायातून देखील तीव्र नाराजी बघायला मिळते. याबद्दल आणखी माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आता आपल्यासोबत आहेत. संतोष, छत गळत आहे, सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा हे चिंताजनक आहे, वरून धारा लागतायत. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया काय करताय?
नक्की श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात 73 कोटीच्या विकास आराखड्या अंतर्गत जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. ते काम ही पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. 75% काम पूर्ण झालेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीला गाभारा असेल, चार खांदे असेल, 16 खांदे असेल, इतर छोटी मोठी कामं पूर्ण झालेली आहेत. येत्या वर्षभरात ते काम पूर्ण होईल असं सांगण्यात येत आहे. पण काम सुरू असतानाच आज जो जुना मंडप आहे प्राचीन, तिथून मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी गळत आहे. काही ठिकाणी पाणी झिरपत आहे, ते प्राचीन मूर्तींवरती आहे, त्या मूर्तींचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि काही ठिकाणी थांबून थांबून पाण्याची गळती होत आहे. त्यामुळे पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेले हे काम नेमकं कशा पद्धतीने होत आहे, कशामुळे हे गळती होत आहे याचं स्पष्टीकरण अद्याप मंदिर समितीकडून किंवा संबंधित विभागाकडून आलं नसल्यामुळे भाविक भक्तातून आणि वारकऱ्यातून चिंता व्यक्त होत आहे. सुरुवातीपासूनच वारकरी संप्रदायाने सांगितलं होतं की हे काम करताना तुम्ही वेळोवेळी याचा अहवाल तुम्ही जनतेसमोर मांडा की जेणेकरून त्याविषयी काही संभ्रम अवस्था जनतेच्या आणि वारकऱ्यांच्या मनात राहणार नाही आहे. मग आता हे जे वास्तवता समोर आले यानंतर मंदिर समिती काय भूमिका मांडते याकडे अवघ्या वारकरी संप्रदायाचं लक्ष लागलेलं आहे.
ठीक आहे संतोष, धन्यवाद या माहितीबद्दल.